नमस्कार मित्रांनो, Digital Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना शासनाने पन्नास हजार रुपये लाभ देण्याचे ठरवले होते. त्यानुसार त्या शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरण करणं आवश्यक आहे. तर पहा, ज्या शेतकऱ्यांना सॉरी ज्या शेतकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे अशा शेतकऱ्यांचं आधार प्रमाणीकरण शक्य नाही, त्यामुळे त्या बाबतीत शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे, तो आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पूर्वी जर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा पद्धतीचे माहितीचे व्हिडिओ आम्ही आपणापर्यंत पोहोचू शकतो. तर पहा, महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये पर्यंत जो लाभ मिळणार आहे तो लाभ मिळण्यासाठी आधार प्रमाणीकरण म्हणजे के वाय सी करणं गरजेचं आहे. तर अशा शेतकऱ्यांना जे के वाय सी करणार आहेत त्यांना पन्नास रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. परंतु ज्या शेतकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे म्हणजे मृत शेतकऱ्यांचा मृत शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरण शक्य नाही, अशा शेतकऱ्यांच्या आता वारसांना याचा लाभ मिळणार आहे. तर त्यासाठी पहा, मृत शेतकऱ्यांच्या कर्ज खात्याची माहिती योजनेच्या संगणकीय प्रणालीवरून काढून टाकण्यासाठी नऊ ते सतरा सप्टेंबरपर्यंत बँकांना सुविधा दिलेली आहे. म्हणजे मृत शेतकऱ्यांच्या ज्या कर्ज खात्याची माहिती आहे ती या योजनेच्या प्रणालीवरून काढून टाकण्यात येणार आहे, पोर्टलवरून काढून टाकण्यात येणार आहे. त्यानंतरनं अठरा ते सव्वीस सप्टेंबर दरम्यान वारसाची नोंद करता येणार आहे. तर त्यासाठी पहा, पात्र ठरलेल्या मृत शेतकऱ्यांच्या वारसांनी आवश्यक कागदपत्रे बँकेकडे जमा करायला लागणार आहेत. म्हणजे ज्या मृत शेतकऱ्यांचे जे वारस आहेत त्यांना त्यांची कागदपत्रे बँकेमध्ये जमा करावी लागणार आहेत.